कोण्या आईच्या पोटी जन्मला असा राक्षसी अवतार, तीन वर्षाच्या मुलीवर त्यानं केला अत्याचार, तीन वर्षाच्या मुलीवर त्यानं केला अत्याचार. कलियुगामध्ये पाप मातलं, नाशिक जिल्ह्यात घटना घडली कशी. कलियुगामध्ये पाप मातलं, नाशिक जिल्ह्यात घटना घडली कशी. आणि केला बाळावर अत्याचार, त्याला जहर द्यावं फाशी. केला बाळावर अत्याचार, त्याला जहर द्यावं फाशी. ऐकून मुलीचा अत्याचार जीवाला बसला धक्का, ऐकून मुलीचे अत्याचार जीवाला बसला धक्का. आधी द्याव त्याला फाशी, नाही तर मोठा होईन धोका. आधी द्याव त्याला फाशी, नाही तर मोठा होईन धोका. सरकारना बैमानावर धराव, असे गुन्हे करूनही माप. अन करून बाळाचा परते पाळ किती रडते आई बाप. करून बाळाचा परते पाळ किती रडते आई बाप. कोणाच्या ग लेकी बाळी, कोणाच्या लेकी सुना, कोणाच्या बाई लेकी बाळी, कोणाच्या लेकी सुना. अन असा मुलीवर अत्याचार करू नये कोणा, असा मुलीवर अत्याचार करू नये कोणा. जिजाऊ पोटी शिवबा माझे जशी रत्नाची खान, अग जिजाऊ पोटी शिवबा माझे जशी रत्नाची खान. अन आई बहिणीला माय म्हणायचे किती होते गुणवान, आई बहिणीला माय म्हणायचे किती होते गुणवान. बाई तरुण मंडळीला हात जोडिते, लागू द्या माझ्या राजाचे गुण. तरुण मंडळीला हात जोडिते, लागू द्या माझ्या शिवबाचे गुण. अन नको मुलीवर अत्याचार ठेवा त्या समान, नको मुलीवर अत्याचार ठेवा त्या समान. किड्या मुंगीसारखं बाळाला मारल्या गेलं आणि तिच्या आईवडील लहानच्या मोठं करून सनी बाळाला दूध पाजून सनी एक क्षणभर जर बाळ दिसलं नाही तर आईला येड्यासारखं होतं. आणि त्या आईवडिलाच्या नजरेखालून कायमस्वरूपचं बाळ निघून गेलं की लहानच्या मोठं करून सनी. पण मला असं म्हणायचं का आपल्या महाराष्ट्रामध्ये नुसते जिजाऊ आईसाहेबाचं नाव घेऊनच होणार नाही, माझ्या शिवरायाचं नाव घेऊनच होणार नाही, पण माझ्या जिजाऊसारखेच आईना बाळाला संस्कार लावा आणि शिवरायासारखंच मुलांना वागायला पाहिजे. आपण किती शिवरायाचं वंदन करतो, किती आपण शिवरायाचं नाव घेतो. आणि तसंच महाराष्ट्रामध्ये आपली महाराष्ट्र म्हणजे साधू संताची पावनभूमी आहे आणि किती आपल्या महाराष्ट्राचं नाव आहे, पण त्याच्यामध्ये असं व्हायला नाही पाहिजे, असं घडायला नाही पाहिजे, असं मला म्हणायचं आहे. घराघरामध्ये समजा जीवाला एक धक्का बसल्यासारखा आहे का मुलीचे शिक्षण कसे करावं, मुलीला बाहेर कसं काढावं, मुलीला बाहेर कसं पाठवावं. आई बहिणी सगळ्यालाच आहे आणि सगळ्यालाच मुली आहे, सगळ्यालाच लेकी आहे, सगळ्यालाच सुना आहे, पण असं महाराष्ट्रात घडू नये म्हणून याच्यासाठी मी या गीताची रचना केलेली आहे.